श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज वार आहे मंगळवार. आणि मैत्रिणींनो, काल आपले पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते. कारण की तुमच्या साथीमुळे, महाराजांच्या आशीर्वादामुळे आपण इथपर्यंत येऊ शकलो. कसं असतं बघा, ज्यावेळी चॅनल चालू केलेलं त्यावेळी यूट्यूबचं कसं असतं तर त्यांची एक हे असते पॉलिसी की एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट व्हावे लागतात एक वर्षामध्ये, तर आपलं चॅनल मोनोटाईज होतं. तर ज्यावेळी चालू केलेलं त्यावेळी मला खूप टेन्शन आलं, म्हटलं एक हजार सबस्क्रायबर होतील का आपले आणि एवढे मला होतील का, असं म्हणजे हे वाटत होतं. आणि आज आपले पाच हजार पूर्ण झालेले बघून मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मी शब्दात व्यक्त करू शकत नाही इतका आनंद झालेला आहे. आणि मी ठरवलेलं आज Celebration आपण काहीतरी करायचं, पण आणि म्हटलं असं लक्षात आलं की म्हटलं राहून दे. त्याच्यापेक्षा मी काय केलं माहिती आहे, अंबाबाईला गेले कोल्हापूरला आणि कापूर वगैरे का कापूर ते जाळला आणि अंबाबाईचं दर्शन घेऊन आलेले आहे. आणि मी जातानाच इथनं माझ्या मनात अशी इच्छा होती की म्हणजे दर्शन चांगलं व्हावं अंबाबाईचं, म्हणजे मुखदर्शन होऊ नये, गाभाऱ्यातनं दर्शन व्हावं, अशी खूप मनापासून इच्छा होती. आणि खरोखरच आई अंबाबाईनं माझी इच्छा ती आज पूर्ण केली. आणि मला काहीच गर्दी नव्हती आज मंगळवार असून सुद्धा, म्हणजे मंगळवार शुक्रवार तर खूप गर्दी असते, पण आज काहीच गर्दी नव्हती. मला इतकं भारी वाटलं. यांना म्हटलं मी म्हटल्यासारखं माझी जशी इच्छा होती तसं दर्शन म्हणजे होते. त्यामुळं आणि गेलेलो पण आम्ही वेळानं, कारण ह्यांची नाईट होती त्यामुळं हे थोडं झोपले. आणि त्यानंतर मग आम्ही चार साडेचार वाजता गेलेलो. मग मला वाटायला होतं की म्हणजे दुपारी उन्हात एखाद्या वेळेस गर्दी कमी असते, पण संध्याकाळी वगैरे कसं असतं लोकलची लोकं पण जास्त येतात, म्हणजे तिथली कोल्हापुरातली फिरायला पण, आणि मंगळवार आहे म्हणले अंबाबाईचं दर्शन घ्यायला असतं, तिथली पण लोकलची लोकं जास्त असतात, त्यामुळं म्हणलं गर्दी असेल असं माझा अंदाज होता. पण काही नाही, अंबाबाईने माझी इच्छा पूर्ण केलेली आहे आणि माझी आई माझी इच्छा ती पूर्णच करणार आहे, कारण की ती शेवटी आपली आई आहे, त्यामुळं लेकराची इच्छा ही तिला पूर्ण करावीच लागते. आणि माझी आज इच्छा पूर्ण केली अंबाबाईने. आणि माझं खरोखर मला म्हणजे असं स्वप्नात पण वाटत नव्हतं की माझे पाच हजार सबस्क्रायबर होतील असे, पण झाले पाच हजार सबस्क्रायबर. झाल्यावर पण मला असं म्हणजे खूप हे वाटत होतं, छान वाटलं, कारण आपण पाच हजार लोकांपर्यंत आतापर्यंत म्हणजे पोहोचू शकतो आपण.
हे सगळं कसं असतं बघा, एक तर आपल्या पाठीशी म्हणजे देवाचा हात पण लागतो आणि आपले जे प्रयत्न असतात जो किंवा आपले जे काम असतं ते प्रामाणिक लागतं, लक्षात ठेवा. प्रामाणिक जर तुमचे प्रयत्न असतील तर तुम्हाला नक्कीच त्यात यश मिळतं. आणि यश मिळत असताना आपली बुद्धी भावना चांगली ठेवायची, लक्षात ठेवा. ज्याची बुद्धी भावना चांगली नाही म्हणजे ते ते कुठलंही काम हातात घेऊन ते यशस्वी होत नाही. कसं असतं बघा, माती धरली तर सोनं व्हायला पाहिजे अशी आपली बुद्धी आणि भावना ठेवायची. कधी पण आ कधी पण आधी दुसऱ्याचा विचार करायचा आणि मग आपला विचार करायचा. एक एक लोकांचं तसं नसतं, त्याचं चांगलं झालं की त्याचा पाय कसा वाढायचा किंवा ते म्हणजे ते होऊ नये चांगलं, त्यासाठी भरपूर लोक प्रयत्न करत असतात. पण तशी बुद्धी कधीच ठेवू नका. तशी जर बुद्धी ठेवला तुम्ही तुमच्या जीवनात कितीही पैसा असून दे, कितीही गाड्या असून देत, कितीही घरं असून देत, किती पण माणसा म्हणजे माणूसबळ तुमच्या पाठीशी असून दे, तुम्ही कधीही सुखी होणार नाही, लक्षात ठेवा. भले तुमच्याजवळ पैसा असला तरी तुम्हाला शारीरिक मानसिक म्हणजे समाधान नसणार जर तशी भावना असली तर. त्यामुळं भावना ठेवताना चांगली ठेवा, भले पैसे चार कमी असून देत, पण मनाला सुख समाधान शांती ही महत्त्वाची आहे. आणि पैसे असून देत नसून देत रखरख करत जाऊ नका, म्हणजे पैसे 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 म्हणून त्याच्या पाठनं पळत जाऊ नका. आहे त्यात समाधान मानायची का. कसं असतं बघा, आज आपण घर घेतलं, घर घेतलं आपलं तिथंच थांबत नाही. समजा आता माझं कायच नाही तर पहिला काय आपण म्हणतो जागा पाहिजे, मग जागा झाली, जागा झाली की म्हणतो आपण घर पाहिजे, घर झाले की आपण काय म्हणतो मग गाडी पाहिजे. म्हणजे माणसाची अपेक्षा ही थांबत नाही, लक्षात ठेवा. जोपर्यंत इथं श्वासात श्वास आहे तर टुक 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 चालू आहे तोपर्यंत माणूस मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, माझ्या मुलाला ते पाहिजे, माझ्या मुलाला हे पाहिजे, माझ्या नातवाला ते पाहिजे, हे असं चालूच राहणार. जोपर्यंत आपण मनानं आतनं समाधान नाही, बाबा मला बास, मी हायत समाधान आहे असं म्हणत नाही, तोपर्यंत काय समाधान होत नाही, लक्षात ठेवा. कुणाचं काहीही सांगता येत नाही, उद्याचा दिवस कोणी बघितलेलं नाही. त्यामुळे कशाला पाहिजे आपल्याला मोठं घर, मोठं गा गाडी, ही ते सोनं नाणं पैसा कशाला पाहिजे? आहे त्यात समाधान राहा, कारण मेल्यावर आहे ही कपडे पण येत नाहीत संगट. सगळं गोळा केलेलं त्याला आणि भांडणं असतात, लक्षात ठेवा. नंतर ना सगळं गोळा करायला जास्त जर तुम्ही गोळा केला तर त्याच्यासाठी पण भांडणं असतात, हे मला पाहिजे आणि ते तुला पाहिजे. आणि आहे त्या मड्यावर पण काय काय बघतात अंगावर, ते पण सगळं वरवडून काढून घेतात. आणि मेलं तर त्या माणसाचं नाव पण गायब करतात लगेच, त्याला बॉडी म्हणतात, मडं म्हणतात, असं असतं. त्याच्यापेक्षा शांत राहा.
कसं आपला आजचा दिवस सुखी समाधानी आनंदी जाईल ते मग तुम्हाला तुमच्या पद्धतीने घालवा. तुम्ही तुम्हाला कुठं शांत समाधान वाटते तिथं घालवा, पण शांत समाधान राहा, रखरख करू नका. रखरख करण्याचा दिवस सध्या नाही आहेत. तुम्ही कितीही कमवा तिथंच येणार, लक्षात ठेवा. कारण माणसाच्या जशा गरजा वाढत जातील तसा त्याचा खर्च पण वाढत जातो. आणि आता कसं झालेलं आहे, खूप महागाई वाढली, त्यामुळं आधीच्या काळात कसं लोक पैसे नसून पण सुखी होती, आता पैसे असून पण सुखी नाहीत, लक्षात ठेवा. त्याचं कारण काय माहिती आहे का, माणसाच्या म्हणजे नको त्या गरजा जास्त वाढलेल्या आहेत, चैनीच्या नको त्या पायी, म्हणजे जे आपल्या मूलभूत गरजा आहेत अन्न वस्त्र निवारा त्या सोडून नको त्या गरजा माणसाने खूप वाढवून घेतलेल्या आहेत, खूप व्याप करून घेतलेले आहेत, त्यामुळं सगळंच वाढत गेलेलं आहे. त्यामुळं जपून राहावा आणि महागाईच्या ह्यानं काही येत नाही, त्यामुळं खर्च करत असताना पण आपली कमाई किती, आपण खर्च करतोय किती, याचं नियोजन घालूनच करा. कारण की आता कसं झालेलं आहे माहिती आहे, येणं कमी आणि देणं जास्त असं व्हायला लागलेलं आहे. मग त्याच्या नादात आपण मग इकडलं तिकडलं काढून आणि परत आपण त्यात अडकून बसतो. त्याच्यापेक्षा सगळ्याचं नियोजन करूनच काटकसरीनंच काढायचं, नासाडी कुठल्या गोष्टीची करू नका. तर असं आपला पाच हजार सबस्क्रायबर म्हणजे फाईव्ह के पूर्ण झाल्याबद्दल मी हे Celebration केलं. अंबाबाईचं दर्शन पण मी तुम्हाला व्हिडिओमधून ह्या व्हिडिओमधूनच घडवून आणणार आहे. सगळ्यांनी अंबाबाईचं दर्शन घ्या आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून आभार, कारण तुमची साथ जर नसती तर मी इथंपर्यंत येऊ शकले नसते आणि तुमच्या साथीमुळेच मी इथंपर्यंत येऊ शकले आहे. आणि तुमची साथ अशीच राहू द्या, कारण आणि व्हिडिओला कमेंट आणि लाईक करत जावा. कसं होतं, व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक कमेंट करणं विसरून जातं, तर लाईक आणि कमेंट करत जावा. माझं काही चुकत असेल तर ते सुद्धा कमेंटद्वारे मला कळवत जावा, म्हणजे मी काय माझ्या व्हिडिओत तुम्हाला काय चुकीचं काय बरोबर किंवा काय चांगलं किंवा काय वाईट वाटते ते सुद्धा कमेंटद्वारे कळवत जावा. तुमची कमेंट आली की मला सुद्धा खूप छान वाटतं आणि व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन येतं. त्याच्यासाठी प्लीज कमेंट लाईक करत जावा. आणि जेवढं म्हणजे व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट करणं विसरून जातात, त्यामुळे प्लीज लाईक कमेंट करत जावा आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका, कारण आपल्या मराठमोळ्या चॅनलला आपण असंच पुढं न्यायचं आहे, लक्षात ठेवा.
आणि उन्हाळा असल्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या, कारण खूप ऊन वाढलेलं आहे, लक्षात ठेवा. आपल्या मुलांची आपली काळजी घ्या. ज्या वर्किंग वुमन असतील, ज्या वर्किंग ताई असतील त्यांनी बाहेर जाताना शक्यतो सगळं पॅक होऊन मगच बाहेर पडा, कारण की घरची स्त्री आजारी पडली तर घर सगळं आजारी पडतं. आणि जर वर्किंग वुमन असतील तर त्यांना सगळंच बघावं लागतं, बाहेरचं बघावं लागतं, घरातलं बघावं लागतं, मुलांचं बघावं लागतं, घरात म्हणजे सासू सासरे असतील, मिस्टर असतील, सगळ्यांचं बघावं लागतं. त्यामुळं त्यांनी स्वतःची काळजी खूप घ्या. मुलांना पण जास्त उन्हात सोडू नका, कारण ऊन भयंकर पडलेलं आहे. चला तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फाईव्ह के पूर्ण झाल्याबद्दल मी अंबाबाईच्या दर्शनासाठी आले होते. आणि घरातून निघतानाच एक मनामध्ये इच्छा होती की आज मंगळवार पण आहे आणि आई अंबाबाईचं दर्शन आपल्याला चांगलं व्हावं अशी इच्छा होती. पण त्या इच्छेप्रमाणे माझं दर्शनसुद्धा खूप चांगलं झालं. शक्यतो मंगळवार शुक्रवार दर्शन अजिबात होत नाही, मुखदर्शन घेऊनच यावं लागतं, कारण की मंगळवार शुक्रवार देवीचा वार असल्यामुळे खूप गर्दी असते आणि बाहेरून लोक जास्त येतात. आतमध्ये शूटिंग करण्यास मनाई असल्यामुळे मी बाहेरूनच तुम्हाला आई अंबाबाईचं दर्शन घडवून आणत आहे. सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे. गजलक्ष्मी आहे बघा. आणि इथं आहे ते पुढं तुळजाभवानीचं मंदिर आहे. दाखवेन मी तुळजाभवानीचं पण मंदिर तुम्हाला. आणि केक वगैरे Celebration करण्यापेक्षा मी म्हटलं आई अंबाबाईला आपण कापूर जाळून येऊया, कारण तिच्या मदतीशिवाय, तिचा आपल्या पाठीशी हात असल्याशिवाय आपण कधीही पुढे जाऊ शकत नाही. हे पहा, हे तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि तुळजाभवानीचं सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे. अंबाबाई मंदिरात सगळी देवदेवतांची सगळ्या मंदिरं आहेत, दत्ताचं सगळ्या देवांची मंदिरं आहेत. थोडक्यात यूट्यूबबद्दल मी मैत्रिणींना तुम्हाला सांगते की मी कधी यूट्यूबमध्ये येईल असं स्वप्नातसुद्धा मी कधी विचार केला न नव्हता. खरं कसं असतं बघा, आपल्या आयुष्यात एक वेळच असते, त्या वेळे वेळेनुसार आपण वागत असतो आणि ती बुद्धीसुद्धा आपल्याला देवच देत असतो. यूट्यूब म्हणजे काय हे सुद्धा मला कधी माहीत नव्हतं. आणि सुरुवातीला मला असं वाटायचं आपले एक हजार सबस्क्रायबर होतील का, दहा सबस्क्रायबर तर होतील का, असं आधी वाटत होतं. पण हळूहळू त्यामध्ये सगळी प्रगती होत गेली आणि मेहनत पण खूप केली आहे मैत्रिणींनो. मी जवळजवळ तीन वर्ष झाली माझं जवळजवळ चॅनल आहे आणि अजून पण म्हणजे चॅनल आपलं मोनोटाईज झालेलं नाही झालेलं नाही आहे, कारण की आपला वॉच टाईम अजून कंप्लीट झालेला नाही. नुसता सबस्क्रायबर पूर्ण होऊन काही उपयोग नसतो, वॉच टाईम कंप्लीट होणं महत्त्वाचं असतं. आई अंबाबाईचा रथ मी तुम्हाला दाखवत आहे. आता चैत्र नवरात्र चालू असल्यामुळे पालखी निघणार आहे आई अंबाबाईची. आणि हे बॅरिकेड आहेत बघा, एवढे नंबर असतात आत जायला, पण आज काहीही नंबर नव्हते. अशा पद्धतीने आई अंबाबाईचं दर्शन मी तुम्हाला घर बसल्या करवून आणलेलं आहे. जगज्जननी आहे ती आणि साडेतीन शक्तिपीठातले एक शक्तिपीठ कोल्हापूर आई अंबाबाई आहे. इच्छा तिथे शक्ती म्हणल्यासारखं माझी खरोखर आज मनापासून इच्छा पूर्ण झालेली आहे आणि पाच हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झाले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी खूप मनापासून पुन्हा एकदा आभार मानते. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. कसं होतं बघण्याच्या नादात कमेंट करणं आणि लाईक करणं विसरून जातं, तर प्लीज कमेंट आणि लाईक करत जावा. चला चला पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत.